एका घनदाट जंगलात राजा वाघ राहत होता. त्याचं नाव होतं शेरू. शेरू खूप शूर, ताकदवान आणि सगळ्या प्राण्यांचा आदर करणारा होता. त्याला एक छोटं गोंडस पिल्लू होतं, टिम्मू. टिम्मू अजून लहान होतं, पण खूपच उत्साही. त्याला सतत जंगलात खेळायला जायचं असायचं. उडणाऱ्या फुलपाखरांमागे पळायचं, पानांमध्ये लपायचं आणि झाडांवर चढायचं. एके दिवशी टिम्मू म्हणाला, बाबा बाबा, मी एकटाच जंगलात फिरायला जाईन. शेरूने थोडा विचार केला आणि म्हणाला, ठीक आहे बेटा, पण एक गोष्ट लक्षात ठेव. कोणतीही अडचण आली तर जोरात गर्जना कर, मी लगेच येईन. टिम्मू आनंदात जंगलात गेला. फुलपाखरांमागे धावताना तो थोडा लांब गेला आणि वाट चुकला. आता त्याला भीती वाटू लागली. पक्ष्यांचे आवाज वेगळे वाटत होते, झाडं मोठी मोठी भासत होती आणि वारा झपाट्याने वाहत होता. टिम्मूने लक्षात ठेवलं, बाबा काय म्हणाले होते, आणि मग त्याने जोरात गर्जना केली. दूरवर शेरूला आवाज ऐकू आला. तो झपाट्याने धावत आला आणि काही क्षणात टिम्मूला भेटला. टिम्मू बाबाच्या मिठीत जाऊन बसला. शेरूने त्याला कुरवाळून सांगितलं, मुला, शिकायला चूकही लागते, पण शहाणपण म्हणजे वेळेवर मदतीची साक देणं. त्या दिवसानंतर टिम्मू नेहमी काहीही करताना आधी विचार करायला शिकला आणि बाबा शेरूला अभिमान वाटू लागला, कारण त्याचं पिल्लू आता शूर पण शहाणंही होतं.